नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. संकल्प प्रतिष्ठानच्या एकोणीसाव्या वर्धापना दिनानिमित्त पुणे मनपा प्रभाग कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालय अंतर्गत सफाई कर्मचारी आणि पाणीपुरवठा कर्मचारी यांना दिवाळी फराळ आणि भेटवस्तू वाटप कार्यक्रम दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री संजय कपिले यांनी हा विशेष सामाजिक उपक्रम राबवला होता. संकल्प प्रतिष्ठानच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमात पुणे महानगरपालिकेतील सफाई कर्मचारी आणि पाणीपुरवठा विभागातील कर्मचारी यांना दिवाळी फराळ आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. या सामाजिक उपक्रमातून समाजातील तळागाळातील श्रमिक वर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न संकल्प प्रतिष्ठान वतीने करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांनी संकल्प प्रतिष्ठानच्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक केले आणि वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री भीमराव अण्णा तापकीर, श्री दिगंबरजी डवरी, आंबेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री फिरोजी मुलानी, नगरसेवक सौ कल्पनाताई थोरवे, नगरसेवक शंकरराव बेलदरे पाटील, श्री रायबा भोसले, नगरसेवक श्री अभिजित दादा कदम, श्री संदीप बेलदरे, श्री संतोष ताठे, श्री अमर चिंधे, श्री सुहास शेलार, गीताताई जाधव, श्री महेश हिंगणीकर, ॲडव्होकेट अजय कपिले, श्री नितीन जांभळे, श्री संदीप शिरोळे, श्री रामदास भोसले, रौफभाई शेख, श्री महेश किवडे, डॉक्टर सुचेता भालेराव, श्री शांतीलाल बफाना, श्री संदीप धर्माधिकारी, श्री सुनील कपिले, श्री आप्पा नाईक, श्री संतोष पवार, श्री भरत कटके, श्री मयूर दहिवाळ, डॉक्टर प्रदीप महाजन, श्री गोरख जेधे, श्री प्रदीप कराळकर, श्री किरण मोरे, श्री सौरभ भालेराव, श्री सचिन वेर्णेकर, श्री आप्पा सुरवसे, श्री हनुमंत देवकाते, श्री साहिल कपिले, श्री पियुष कपिले, श्री आयुष कपिले, जय जवान सैनिक संघटनेतील सर्व माजी सैनिक अधिकारी तसेच संकल्प प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री संजय कपिले यांनी सांगितले, संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक उपक्रम राबविले जातात. आज वर्धापन दिनानिमित्त परिसरातील स्वच्छता दूत आणि आरोग्य दूत यांना सन्मानित करण्यात आले. भविष्यात देखील संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक उपक्रम राबवले जातील. प्रतिनिधी किरण घोरतळे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.